गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या उत्साहाच्या गजरात सगळीकडे आनंद आणि भक्ती दिसून येते. घराघरात गणपती बाप्पा विराजमान झालेत, गाठी भेटी होत आहेत, मोदकांचा स्वाद घेतला जातोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणेश भक्त गणपती बघायला निघतायत. विशेषतः पुण्यात गणपती बघण्याचा उत्साह काही औरच असतो. दरवर्षी देशभरातून भाविक पुण्यात येतात आणि त्यांचा मुख्य उद्देश म्हणजे मानाचे पाच गणपती दर्शन घेणे आणि विशेषतः श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला भेट देणे. आता या पाच मानाच्या गणपतींपैकी प्रसिद्धीच्या बाबतीत दगडूशेठच नेहमीच वरच्या क्रमांकावर असतो. पुण्यात गणपतीसाठी येणारा प्रत्येक भाविक हमखास दगडूशेठला जातो. पण असा प्रश्न पडतो की दगडूशेठ गणपती एवढा प्रसिद्ध कसा झाला, त्याच्या तीन मूर्त्यांचा इतिहास काय आहे आणि या सर्वांचा शोध घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. dagdusheth halwai हे पुण्यातले सुप्रसिद्ध मिठाई व्यापारी होते. त्यांचा संबंध गणेश भक्तीशी लहानपणापासूनच होता. पुण्यात पसरलेल्या प्लेगच्या साथीमुळे दगडूशेठ हलवाईच्या मुलाचं निधन झालं आणि त्यांना आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांना मोठ्या दुःखाचा सामना करावा लागला. अशा काळात त्यांच्या गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांना सांत्वन दिलं आणि सांगितलं की काही काळजी करू नका, तुम्ही दैवतांची पूजा करून आपले दुःख दूर करू शकता. याच सल्ल्यानुसार त्यांनी दत्ताची संगमरवरी मूर्ती आणि गणपतीची मातीची मूर्ती बनवून पूजेसाठी तयार केली. ही मूर्ती त्यांच्या घराजवळील दत्त मंदिरात प्रतिष्ठापित झाली, ज्यामुळे आज हे गणपती मंदिर जग प्रसिद्ध ठरलंय. dagdusheth halwai गणपतीची पहिली मूर्ती अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य टिळक यांच्या हस्ते प्रतिष्ठापित करण्यात आली. त्यावेळेस अनेक दिग्गज उपस्थित होते, ज्यात भाऊसाहेब रंगारी, शिवराम पंत परांजपे, काका हलवाई, बाबूराव गोडसे यांचा समावेश होता. दगडूशेठ हलवाई यांच्या निधनानंतरही त्यांच्या कार्यकर्त्यांनी ही परंपरा सुरू ठेवली आणि मंडळाच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवाचे आयोजन करत राहिले. दगडूशेठ हलवाई मंडळाने कालानुरूप दुसरी मूर्ती अठराशे शहाण्णव मध्ये बनवली, जी सध्या कोंढव्याच्या बाबूराव गोडसे वृद्धाश्रमात ठेवली आहे. याशिवाय तिसरी मूर्ती एकोणीसशे सदुसष्ट मध्ये सुप्रसिद्ध शिल्पकार नागेश शिल्पी यांनी बनवली, ज्याच्या पोटात विधिवत पूजा करून गणेश यंत्र बसवण्यात आले. आता ही मूर्ती आजही प्रत्येक गणेशोत्सवामध्ये भक्तांच्या दर्शनासाठी उभी राहते. दगडूशेठ हलवाई गणपतीची लोकप्रियता वाढण्यामागे अनेक कारण आहेत. मंडळाने आयोजित केलेले संगीत महोत्सव, गणेश कला, क्रीडा मंच आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी या गणपतीची ओळख फक्त पुण्यातच नाही तर राज्यभर पसरवली. गणपतीचे फोटो, व्हिडिओ, लाईव्ह दर्शन सोशल मीडियावर शेअर करण्याची सुविधा देऊन मंडळाने भाविकांपर्यंत पोहोच सुनिश्चितच केली. गणेशोत्सवात दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होते. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे या गणपतीची मूर्तीच नाही तर त्याची श्रद्धा आणि भक्तीची परंपरा. या उत्सवात मानाचे पाच गणपती पाहणे आणि दगडूशेठ हलवाईला भेट देणे हे पुण्यातील प्रत्येक भाविकासाठी एक महत्त्वाचं कार्य आहे.
dagdusheth halwai गणपतीच्या मूर्त्यांचा वास्तविक देखावा आणि सजावट अत्यंत आकर्षक आहे. मंदिरापासून रस्त्याच्या दोन्ही बाजूला झुंबर आणि विद्युत रोषणाई लावलेली असते. रथात विराजमान गणपती फुलांनी सजलेले असतात, ज्याचा अनुभव पाहण्यासाठी लाखो भाविक संध्याकाळच्या वेळी येतात. विसर्जन मिरवणुकीत विद्युत रोषणाई आणि रथावरील सजावट हे मुख्य आकर्षण असतं. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या श्रद्धेसाठी लोक मोठ्या प्रमाणावर दान करतात, जेणेकरून मंदिराचे व्यवस्थापन आणि सामाजिक उपक्रम चालवता येतात. ससून हॉस्पिटलमध्ये अन्नसेवा, विद्यार्थी पालकत्व योजना, जलसंधारण कामं, मोफत रुग्णवाहिका सेवा अशा अनेक सामाजिक कार्यांमधून मंडळ भाविकांना जोडत राहते. आज दगडूशेठ हलवाई गणपती फक्त पुण्यातच नाही तर देशभर आणि परदेशातही प्रसिद्ध आहे. काश्मीरपासून थायलंडपर्यंत अनेक भक्त आपल्या घरात या गणपतीची प्रतिकृती विराजमान करतात. यामुळे गणेशोत्सवात दगडूशेठ हलवाई गणपती श्रद्धा, भक्ती, परंपरा आणि सामाजिक योगदानाचे केंद्रबिंदू बनलंय. तर मित्रांनो, पुण्यात गणेशोत्सव साजरा करताना मानाचे पाच गणपती पाहणे आणि दगडूशेठ हलवाई गणपतीला भेट देणे हे विसरू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.